नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण कांदे आणि शिमला मिरचीपासून अशी रेसिपी बनवली आहे जी बनवायला तर खूपच सोपी आहे, पण खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आणि खूपच सुंदर आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. त्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला 2-3 पळी तेल टाकायचे आहे. यामध्ये आता आपण जाड असे कांदे कट केले होते आणि शिमला मिरचीसुद्धा तशीच जाड कापून घेतलेली आहे. हे दोघेही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहे. 5 मिनिट आपण झाकण ठेवूया, म्हणजे वाफेवर अगदी छान असे नरम पडतील. फक्त 5च मिनिट फ्राय करायचे, जास्त नाही. त्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बघू शकता अगदी मस्त छान असे कांदेसुद्धा नरम पडलेले आहेत. त्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला तीच कढई घ्यायची, त्यामध्ये अजून आपल्याला थोडे तेल ॲड करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता खडे मसाले टाकणार आहोत, इलायची, लवंग वगैरे. त्यानंतर यामध्ये थोडेसे डाळव घालूया. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे, छान असे फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आपल्याला कांदा वगैरे काही दळायचे नाही, फक्त अशाच पद्धतीने बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरायचा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा ॲड करायचा, व्हिडिओमध्ये दाखवला नाही. हे दोघं अगदी छान असं 5 मिनिट झाकण ठेवून नरम पडू द्यायचे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी बेसन पीठ टाकायचे आहे. हे बघा, बेसन पीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला एकजीव करून घ्यायचे, म्हणजे बेसन पीठ खाली चिपकणार नाही. बघू शकता तळाला जराही न चिपकता बेसन छान असं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे लाल तिखट टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची, 2 चमचे धनेपूड टाकायची. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि मंद आचेवरच व्यवस्थित एकजीव करून फ्राय करून घ्यायचे. छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये जी शिमला मिरची आणि कांदे फ्राय केले होते ते टाकून घेऊया. हे सगळं एकजीव करायचे. मी यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. व्हिडिओ शूट झालेला नाही, त्यामुळे कांद्यानंतर लगेचच अद्रक आणि लसूणची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये आता दही टाकलेली आहे. सगळं अगदी पटकनच एकजीव करायचे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, नाहीतर दही फाटते. त्यानंतर एकजीव केल्यानंतर आपल्याला भाजीची जेवढी क्वांटिटी हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे.
हे बघा, अगदी छान असं काहीही वाटण न करता सुद्धा भाजी घट्ट झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा एव्हरेस्टचा किचन किंग मसाला टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मंद आचेवर 10 मिनिट भाजी आपली छान अशी वाफवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे बटर अवेलेबल असेल तर ते नंतर यामध्ये 1 चमचा टाकून घ्या, म्हणजे भाजीला छानच टेस्ट येते. छान अशी उकळी आल्यानंतर 10 मिनिट आपण ही झाकण ठेवून वाफवून घेऊया. अगदी चमचमीत, कोणत्याही प्रकारचे वाटण न करता अगदी सुंदर अशी भाजी झालेली आहे. अगदी ढाबा स्टाईल झाली होती. मस्त संध्याकाळच्या वेळेस अशा पद्धतीने कांदा आणि शिमला मिरचीपासून एवढी सोपी रेसिपी जर तुम्ही बनवली तर हॉटेलमध्ये जायची गरजच नाही. घरातील सगळ्यांना तर खूपच आवडेल. चपाती किंवा नानसोबत तर ही भाजी अगदी हॉटेलसारखीच चव देते. मस्त चमचमीत अशी कांदा आणि शिमला मिरचीपासून अगदी सोपी झटपट कसलेही वाटण न करता मी आज ही रेसिपी दाखवली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.